अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आपलं मौखिक आरोग्य कशा प्रकारे सांभाळलं जाईल किंवा त्याची काय दक्षता आपण घेतली पाहिजे हे सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. हो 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 बरोबर.
किंवा मुलांना सवय असते की मिल्क बॉटल हां, पीत पीत ते झोपतात.
दूध पीत पीत झोपतात.
तर हे खूप चुकीचं आहे. ह्याच्या
सगळ्यांचा आवडता विषय चॉकलेट खाणे, पण त्यातल्या त्यात लहान मुलं खूप चॉकलेट खातात, खूप चॉकलेटची मागणी करतात आणि आम्ही प्रेमापोटी त्यांना देतो सुद्धा. पण चॉकलेट खातात ते ठीक आहे, पण त्यानंतर आपण त्यांची काय काळजी घेतली पाहिजे?
बरोबर.
नमस्कार मंडळी, श्री स्वाद संपदा बाय पूजा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्या सखी समृद्धी या सेगमेंटमध्ये खूप विशेष आणि आरोग्याविषयी खूप महत्त्वाची चर्चा होणार आहे, तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज सखी समृद्धीच्या सेगमेंटमध्ये आपण भेट देणार आहोत डेंटल सर्जन डॉक्टर प्राजक्ता ताई यांना.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार ताई, खूप खूप स्वागत करते सखी समृद्धीमध्ये. आणि आजचा हा विषय खूप महत्त्वाचा आहे खरं तर, कारण की आपण आरोग्याची काळजी घेताना आपलं मौखिक आरोग्यसुद्धा खूप गरजेचं आहे आणि तितकंच महत्त्वाचं सुद्धा आहे, हे बऱ्याचदा विसरून जातो. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, आपल्या प्रियजनांसोबत सुद्धा शेअर करा, कारण की बऱ्याच विषयांवर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार ताई,
नमस्कार पूजा.
खूप खूप स्वागत आहे आपलं सखी समृद्धीमध्ये आणि खरंच खूप छान वाटतंय की या माध्यमातून आपण बऱ्याच अशा मैत्रिणींशी, सख्यांशी जोडलं गेलोय, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना खूप छान माहिती मिळते. मला सांगा.
सो फर्स्ट ऑफ ऑल खूप खूप धन्यवाद तुम्ही मला इथे बोलावलं आणि दातांची काळजी किंवा दातांचं आरोग्य हा तुम्ही टॉपिक निवडलात की मोस्ट निग्लेक्टेड पार्ट आहे आपण असं म्हणू शकतो की तेवढं महत्त्व दिलं जात नाही दातांना, तर त्यावर तुम्ही आज संवाद साधताय, तर त्याबद्दल खरंच खूप खूप तुमचं कौतुक आहे.
बरोबर.
आणि हां, तर माझं नाव डॉक्टर प्राजक्ता. मी बॅचलर ऑफ डेंटल सर्जरी म्हणजे BDS ही पदवीमध्ये शिक्षण घेतलं आहे. त्याचबरोबर फेलोशिप इन इम्प्लांटॉलॉजी पण केली आहे. बेसिकली इम्प्लांट्सबद्दल मी त्याबद्दल फेलोशिप केलेली आहे आणि सध्या मी ॲज अ असोसिएट डेंटिस्ट काम करत आहे बेळगावमध्येच.
बरं. तर मला जाणून घ्यायला आवडेल की आता आपण पूर्ण आरोग्याची काळजी घेताना खूप छोटासा पार्ट आहे, म्हणजे 32 दात असतात, पण छोटे छोटे म्हणून आपण खूपदा त्याला खरंच निग्लेक्ट करतो की दुखला की एखादी गोळी घ्या, मग आपण आणि शांत बसतो. पण नेमकी काय काळजी घेतली पाहिजे? म्हणजे आता आपण लहान मुलांपासूनच सुरुवात करूयात.
मूल जन्मल्यानंतर काही महिन्यांनंतर दात यायला लागतात छोटे-छोटे. मग तेव्हापासून आईने काय काळजी घ्यावी त्यांची?
बरोबर. तर अगदी मूल जन्माला आल्यानंतर थोड्याच दिवसानंतर त्याला दात यायला सुरू होतात. सर्वप्रथम आपण नोटीस करतो की दातांच्या हिरड्या आपल्याला फुगलेल्या दिसतात.
बरं.
त्याच्यामुळे बाळांना त्रासही होत असतो. सतत ते काहीतरी चावण्याचा प्रयत्न करत असतात.
हो, हो.
जे काही सापडेल ते ते तोंडात टाकत असतात, ज्याच्यामुळे त्यांना पोट दुखणं किंवा लूज मोशन्सचा त्रास सुरू व्हायला लागतो. तर ह्या पिरियडमध्ये आपण त्यांना चावण्यासाठी काहीतरी पॅसिफायर्स देऊ शकतो.
म्हणजे काय उदाहरणार्थ?
जे दात त्यांना तोंडामध्ये टाकण्यासाठी ज्याच्यावरती ते चावू शकतात, चोखू शकतात, अशा गोष्टी मेडिकल्समध्ये इझिली अवेलेबल असतात.
हं, हं. ओके.
किंवा घरगुती म्हणाल तर तुम्ही फ्रोझन बनाना किंवा काकडी फ्रोझन, ते फ्रोझन करून तुम्ही मुलांच्या हातात देऊ शकता, ज्याला ते चावू शकतात. त्याच्यामुळे त्यांना थोडंसं रिलीफ पण भेटतं आणि ते थंड असल्यामुळे पण जरा त्यांना रिलीफ भेटतो.
बरं.
त्यानंतर लहान बाळांना जेव्हा त्यांचं फीडिंग वगैरे करून झालं तर त्यांच्या हिरड्या तुम्ही तुमच्या बोटाने किंवा अगदी स्वच्छ कपडा घेऊन त्याच्याने स्वच्छ करू शकता. आणि नंतर जेव्हा दात यायला लागतात, सेम दातांना पण तुम्ही स्वच्छ ठेवू शकता. तुमच्या एखाद्या छोट्याशा तुमच्याच बोटाने किंवा कपडा बोटाला लावून तुम्ही ते दात स्वच्छ करू शकता लहान मुलांचे. त्यानंतर सगळे दात लहानपणीचे उगवल्यानंतर एक 2 ते 3 वर्षानंतर मुलांना ब्रशिंग सुरू करू शकतात. ब्रशिंग कधी सुरू करू शकता?
बरं, 2 ते 3 वर्ष. ओके.
जेव्हा मुलं थुंकू शकतात तेव्हा ते पेस्ट तुम्ही देऊ शकता त्यांना आणि ब्रश देऊ शकता.
हं, हं, हं.
सो तुम्ही मुलांना राऊंड राऊंड ब्रशिंग करायला सांगू शकता. फ्लोराईड्स असलेल्या टूथपेस्ट तुम्ही त्यांना देऊ शकता.
फ्लोराईड.
मुलांच्या टूथपेस्ट ह्या वेगळ्या असतात, मोठ्यांच्या वेगळ्या असतात.
बरं. बरं, ही एक खूप महत्त्वाची बाब आहे. म्हणजे आपली टूथपेस्ट काय असावी, त्यामध्ये कोणते घटक असावेत, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण की ॲडव्हर्टाइज बघून आपण कोणत्याही टूथपेस्ट आणतो. सो त्यामध्ये काय असावं आणि किती वर्षांपर्यंत लहान मुलांची टूथपेस्ट वापरावी आणि त्यानंतर मग मोठ्यांची सुरुवात केल्यावर चालते?
तर लहान मुलांची टूथपेस्टमध्ये पहिलं तर फ्लोराईड हा घटक अगदी महत्त्वाचा आहे.
बरं.
फ्लोराईडमुळे दातांना कीड लागण्याचं प्रमाण हे जरा कमी होतं किंवा कीड रोखली जाते काही प्रमाणात.
बरं.
त्याच्यामुळे फ्लोराईड्सवाल्या टूथपेस्ट सर्वप्रथम वापराव्या. त्यानंतर ह्या टूथपेस्ट एक 12 ते 14 वर्षापर्यंत मुलांना द्याव्या. साधारण 2 ते 12 वर्ष लहान मुलांच्या टूथपेस्ट त्यांना द्याव्या.
हं, हं, हं.
त्यानंतर ते नॉर्मल रेग्युलर अडल्ट्ससाठीच्या ज्या टूथपेस्ट आपण साधारण बाजारामध्ये ज्या बघतो त्या वापरू शकतात.
वापरू शकतो. आता सगळ्यांचा आवडता विषय चॉकलेट खाणे, पण त्यातल्या त्यात लहान मुलं खूप चॉकलेट खातात, खूप चॉकलेटची मागणी करतात आणि आम्ही प्रेमापोटी त्यांना देतो सुद्धा. पण चॉकलेट खातात ते ठीक आहे, पण त्यानंतर आपण त्यांची काय काळजी घेतली पाहिजे?
बरोबर. चॉकलेट हा सगळ्यांचाच आवडतीचा विषय आहे आणि लहानपणी चॉकलेट जरा जास्तच प्रिय असतात आणि मला असं वाटतं की एकदा मोठ्या झाल्यानंतर ते चॉकलेट्स खायलाही तेवढं आवडत नाही. त्यामुळे लहान मुलांना पेरेंट्स विचारतात की चॉकलेट खाऊ द्यावे की नाही, तर द्या तुम्ही त्यांना चॉकलेट खायला.
बरोबर.
परंतु मेन प्रॉब्लेम हाच आहे की चॉकलेट खाल्ल्यानंतर ते तुमच्या दातांना चिकटून राहिलेले चालत नाही. तर तुम्ही त्यांना चॉकलेट खायला द्या, पण त्यानंतर त्यांना त्यांचे दात क्लीन करायला सांगा, तुम्ही त्यांना ब्रश करायला सांगा किंवा काही नव्हे तर तुम्ही त्यांना चूळ भरायला सांगा कमीत कमी, जेणेकरून ते चॉकलेट दातांवरती अडकून न राहणार नाही आणि त्याच्यामुळे कीड वगैरे हे आजार होणार नाही दातांचे. आणि त्यातल्या त्यात तुम्ही जेलवाले चॉकलेट, जेल टाईप्सचे जे चॉकलेट असतात, जेलीज वगैरे, ते प्रेफर करा.
जेली, ओके.
ते सॉफ्ट असतात, इझिली खाल्ले जातात आणि चिकटून राहत नाही.
हो.
जे स्टिकी चॉकलेट असतात ते हार्ड असतात क्लीन करायला आणि मुलं तेवढं व्यवस्थित ब्रश करत नाही, त्याच्यामुळे ते सगळं खाल्लेलं अन्नकण तिथेच चिकटून राहतं, त्याच्यामुळेच त्रास चालू होतात. आणि लहान मुलांवरून आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, जेव्हा लहान बाळ असतात ज्यांना फीडिंग जनरली नर्सिंग बॉटलने केली जाते, तर खूप सारे पेरेंट्स बाळ झोपावं म्हणून ती बॉटल तशीच तोंडामध्ये ठेवतात किंवा मुलांना सवय असते की मिल्क बॉटल हां पीत पीत ते झोपतात.
हो, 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 बरोबर. दूध पीत-पीत झोपतात.
तर हे खूप चुकीचं आहे. ह्याच्यामुळे काय होतं, जेव्हा त्यांना दात येतात किंवा थोडेफार आलेले असतात, ते दात लहानपणीच त्यांचे किडतात. तुम्ही खूप लोकांनी बघितलं असेल की लहान मुलांचे समोरचे सगळे दात किडलेले असतात.
हो, हो. आणि
दातांच्या त्या किडण्याला नावच तसं आहे की नर्सिंग बॉटल केरीज, म्हणजे ते तुमचं दुधाची बॉटल सतत तोंडामध्ये ठेवल्याने किंवा तशीच तोंडात ठेवून झोपी जाण्याने ते दातांना कीड लागते.
ओके. बाप!
तर मेन मुद्दा हाच आहे की तुम्ही काहीही मुलांना खायला प्यायला द्या, साधारण तुम्ही दूध जरी दिलं त्यांना प्यायला तरी त्यांना चूळ भरायला सांगा किंवा त्यांना ब्रश करायला सांगा.
किती महत्त्वाचा विषय आहे. असं बऱ्याचदा आईंचं होतं की बाळ रडतंय, झोपी जात नाहीये म्हणून आपण त्याच्या तोंडामध्ये बॉटल ठेवतो आणि ते दूध पीत-पीत शांत झोपतं. त्यामुळे सुद्धा बाळांच्या दातांना किती प्रॉब्लेम होण्याची शक्यता आहे. म्हणजे
आणि जे बाळ चूळ भरू शकत नाही, दूध दिल्यानंतर थोडंसं पाणी द्या प्यायला, जेणेकरून ते तिथे दूध त्यांच्या तोंडात राहणार नाही.
ओके. राहणार नाही. बरं, ही खूप छान टीप आहे खरं तर सगळ्या आईंसाठी. म्हणजे आज आपण कसं डेंटल सर्जन यांना भेटतोय, त्याच्यामुळे दाताविषयीची सगळी काळजी काय घ्यावी ही आपण चर्चा करतोय आणि खरंच खूप महत्त्वाचे मुद्दे त्यांनी आपणाला सांगतायत. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर हे झालं आपल्या लहान तान्हुल्या मुलांबद्दल. आता आपण ऐकूयात की दिवसातून किती वेळा ब्रश केला पाहिजेत आणि ब्रश मुळात निवडावा कसा करतो?
बरोबर. खूप खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा.
हो.
लोकांना वाटतं की मला पांढरी शुभ्र दात असावे माझे, म्हणून मी जेवढं जास्त वेळा ब्रश करेल तेवढे माझे दात अगदी चांगले चमकतील, व्हाईट दिसतील.
चमकणार.
तर हे अगदी चुकीचं आहे.
बरोबर.
तर ब्रश हा कमीत कमी तुम्ही 2 वेळेस केला पाहिजे, सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी एकदा. आणि कुठला ब्रश वापरावा, तर सध्या मार्केटमध्ये खूप सारं डेंटिस्टने सुझाया हुआ ब्रँड हे ते त्याच्या नावाखाली खूप काहीतरी विकलं जातं.
हो. बरोबर.
तर ब्रशचे बेसिक 3 टाईप्स असतात, त्याचे जे ब्रिसल्स असतात त्याच्यानुसार. तर ब्रिसल्समध्ये सॉफ्ट ब्रिसल्स, हार्ड ब्रिसल्स आणि मीडियम ब्रिसल्स किंवा अल्ट्रा सॉफ्ट ब्रिसल्सवाले ब्रश पण अवेलेबल असतात. तर त्यातला तुम्ही अल्ट्रा सॉफ्ट किंवा सॉफ्ट ब्रिसल्स असलेला ब्रश वापरू शकता, जेणेकरून तुमच्या दातांची झीज कमीत कमी होते.
हं, हं.
जर हार्ड किंवा मीडियम असे ब्रिसल्स असलेले ब्रश तुम्ही वापराल आणि तुम्ही खूप वेळ ब्रश करत असाल तर तुमच्या दातांची झीज होण्याची शक्यता असते.
हं, हं.
म्हणून जास्त हार्ड ब्रश वापरणं शक्यतो टाळावं.
हं.
काही लोकांना सवय असते की जास्त जोरात ब्रश केला एकदम की त्यांना बरं वाटतं आणि हलक्या हाताने ब्रश केला तर ब्रश केल्यासारखं वाटत नाही, असं पेशंट्स बरेचदा कंप्लेंट करतात.
हो. हं, हं.
तर असं काही नसतं. मेन आहे तुमचे दात स्वच्छ होणं आणि तुम्ही सॉफ्ट किंवा अल्ट्रा सॉफ्ट ब्रश वापरले, व्यवस्थित सगळं दाताचे सगळे सरफेस तुम्ही क्लीन केले तर तुमच्या दातांना काहीही प्रॉब्लेम होणार नाही.
ब्रशिंग करायचा कंटाळा येतो वगैरे, पण हे खरंच खूप गरजेचं आहे. छोटासा दिसणारा दात आपणाला खूप त्रास देऊ शकतो पुढे जाऊन. त्याच्या दात जेव्हा किडायला येतात किंवा दुखायला लागतो, ते कशाची साईन असते आणि बेसिकली कॅव्हिटी म्हणजे काय?
ओके. सो बेसिकली कॅव्हिटी म्हणजे काय, की आपल्या तोंडामध्ये बॅक्टेरियाज वगैरे ऑलरेडी प्रेझेंट असतात, पचनक्रियेसाठी लागतात किंवा ऑलरेडी तिथे बॅक्टेरियाज असतात.
हं, हं.
तर ते बॅक्टेरिया त्यांचं जेवण म्हणजे जे आपण काही खातो त्यातले अन्नकण जे आपल्या तोंडात राहतात ते बॅक्टेरियाज त्या अन्नकणांना खातात. आता हे अन्नकण जर तुमच्या दातावरतीच चिकटलेले असतील तर बॅक्टेरियाला माहीत नाही कुठलं अन्न खायचंय कुठलं खायचं नाही, तर ते ह्या जेवणाबरोबर तुमचा दातही काहीसा खातात. तर तेच म्हणजे कीड, सोप्या भाषेत अगदी सांगायचं तर ते दातही तुमचा खाऊन टाकतात, त्याला म्हणतात कीड लागणं.
बाप! ओके.
आता जर पेन होतंय तुम्हाला तर हे एक चांगलं साईन आहे असं आपण म्हणूया, कारण जर तुमचा दात दुखतोय थोडाफार म्हणजे काहीतरी सेन्सिटिव्हिटी होते तुम्हाला, म्हणजे काहीतरी तिथे बिघडलंय, तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष तरी द्याल.
हं, हं, हं.
जर तुमचा दात किडतोय पण दुखलाच नाही तर तुम्ही ते दुर्लक्ष करता.
बरोबर.
तर हे कीड लागून दाताचे वेगळे वेगळे भाग असतात, जसं की वरचा भाग म्हणजे इनॅमल, आतला म्हणजे डेंटिन आणि त्याच्या आतलं म्हणजे जी दाताची नस आपण म्हणतो.
हं, हं.
जेव्हा ही कीड तुमच्या नसेकडे जायला लागते तसं तसं तुम्हाला जे पेन आहे ते जास्त जास्त वाढत जातं. म्हणजे it is a indicative sign की तुम्ही काहीतरी ट्रीटमेंट आता केली पाहिजे.
हं, हं. म्हणजे दात आधी आपणाला सांगतो की डॉक्टरकडे घेऊन चला मला, म्हणजे <laughs> मी बरोबर व्यवस्थित राहीन.
चला, बरोबर. <laughs> अगदी बरोबर.
आणि बरोबर आहे, आपल्या शरीरात कोणताही बिघाड होण्यापूर्वी आपल्याला आपली बॉडी ते साईन देते की हे दुखतंय, आता दाखवलं पाहिजे.
सांगत असते. बरोबर.
पण आपण बऱ्याचदा एखादी गोळी मेडिकलमधून आणून घेतो आणि तात्पुरतं शांत बसवतो, पण हे आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे.
अगदी बरोबर.
पुढे जाऊन खूप जास्त खर्च करून आपल्याला त्रास करून घेण्यापेक्षा वेळीच आपण डेंटिस्टकडे गेलेलं किंवा कोणत्याही डॉक्टरांकडे, म्हणजे जो पार्ट दुखतोय त्या डॉक्टरांकडे गेलेलं खूप बरं असतं. मला सांगा ताई, आपण डेंटिस्टकडे वर्षातून किती वेळा व्हिजिट केलं पाहिजे किंवा एक मिनिमम आपण दुखल्यावरच गेलं पाहिजे का, किंवा एक रुटीन चेकअप असावा ते सुद्धा?
बरोबर. तर एक रुटीन चेकअप असलेलं कधीही चांगलं. तुमच्या तोंडामध्ये काय प्रॉब्लेम्स होत आहेत हे कदाचित तुम्हाला कळणारही नाही तेवढं.
बरोबर.
एक सामान्य जनता म्हणून आपण काय बघू, दात आपली स्माईल चांगली दिसते का, दात व्यवस्थित व्हाईट आहे का, आपण हेच चेक करतो.
हो.
कुठे कीड लागली आहे का, कुठे आपल्या दातांवरती कॅल्क्युलस जमा झाला आहे का, हे नॉर्मल पॉप्युलेशनला तेवढं लक्षात येत नाही. हे तुम्ही डेंटिस्टकडे जाल तेव्हा डेंटिस्ट तुमचं चेकअप चांगलं करतो आणि त्यांना ते कळतं आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे ते तुमच्या तोंडामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर सांगू शकतात.
बरोबर.
तर एक कमीत कमी तुम्ही 6 महिन्यांना तरी डेंटल चेकअप केलेलं अतिशय चांगलं.
हं. चालेल.
आता मी हे तुम्हाला थोडंसं विस्तृतपणे सांगू इच्छिते की इमॅजिन करा तुमचा दात हे एक झाड आहे आणि तुमच्या हिरड्या आणि बोन म्हणजे दात एक तुमच्या हाडामध्ये पक्का असतो आणि त्याच्या आजूबाजूला हिरड्या असतात.
हो.
तर दात हे झाड झालं आणि आजूबाजूच्या हिरड्या आणि बोन म्हणजे तुमची जमीन झाली.
हो.
ठीक आहे. आता तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तुमच्या दाताला कीड लागली म्हणजे झाडाला कीड लागली तर त्याचंही ट्रीटमेंट वेगळी असते आणि जर तुमची जमीनच तिची क्वालिटी खराब झाली म्हणजे तुमचं हिरड्या किंवा हाड ह्याला जर काही प्रॉब्लेम झाला तर तुमच्या दाताचा आधार कमी होतो.
हो. हं, हं.
म्हणजे जमीन जर तुमची कमकुवत झाली तर झाड तुमचं हलून पडू शकतं, डगमगतं.
हो, बरोबर आहे. डगमगतं, बरोबर.
काहीसं तसंच दाताच्या बाबतीतही होतं. आता ह्या हिरड्यांचा आणि हाडाचा आजार कसा होऊ शकतो, तर तुम्ही जे काही अन्नकण खाता, जर तुम्ही प्रॉपरली ब्रशिंग केलं नाही, ते अन्नकण तसेच तुमच्या दातांवरती अडकून राहतात.
हं.
अडकल्यानंतर काही दिवसांनंतर ते हार्ड होतं. ते सगळं अन्नकण जे आहे एक हार्ड लेअर तयार होतो, त्यालाच आपण कॅल्क्युलस म्हणतो.
हं, हं. बरं.
येल्लोइश जो थर तयार होतो दातांवरती, मुख्यतः आतल्या बाजूने होतो जिथे ब्रशिंग प्रॉपर होत नाही आणि जो व्हिजिबल नसतो एरिया, निग्लेक्ट होतो त्याच्यामुळे, तर तिथे हा कॅल्क्युलस जास्त प्रमाणात जमा होतो.
हो, हो, हो. हं, हं.
तर हेच तुम्ही डेंटिस्टकडे जाल चेकअपसाठी, ते तुम्हाला दाखवून देऊ शकतात की इथे क्लिनिंग करण्याची गरज आहे. अशी क्लिनिंग तुम्ही 6 महिन्याला केलीच पाहिजे.
हो, बरोबर.
आणि जर हा कॅल्क्युलस तुम्ही काढला नाही तर त्याच्यामुळे तुमच्या हिरड्यांना सूज येणे, हिरड्यांमधून रक्त येणं किंवा मग हिरड्यांची झीज होते आणि हिरड्या खाली चालल्या जातात आणि कालांतराने हाडाची झीज होते आणि तुमचं मग दाताचा जो सपोर्ट आहे तो कमी होतो. आता ह्या हिरड्यांच्या आजारालाच काही नाही तर पायरिया म्हणतात. तुम्ही ऐकलं असेल हा शब्द.
हो, बरोबर.
पायरिया म्हणजे वेगळं काही नाही तर हिरड्यांचा आजार तुमच्या. आणि हिरड्या जर तुमच्या प्रॉपर चांगल्या हेल्दी नसतील तर त्याच्यामुळेही तुमचा दात कदाचित हलू शकतो, हलायला लागतो किंवा मग दात पडणे असं प्रॉब्लेम सुरू होतात.
हं, हं, हं.
म्हणून ह्या दोन्ही गोष्टींकडे लक्ष देणं अगदी गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही रुटीन चेकअप करणंही महत्त्वाचं आहे तेवढंच.
गरजेचं आहे.
तर वर्षातून एकदा तरी तुम्ही केलंच पाहिजे.
ओके. खूप साध्या सोप्या भाषेत सांगितलंय ताईंनी, की नेमका काय आजार होऊ शकतो किंवा काय दक्षता आपण घेतली पाहिजे. खरंच खूप महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामुळे काही खाल्लं पिलं तर चूळ भरणे is must. बरं, याच बरोबर आणखीन एक विचारायचं म्हणजे युवा वर्गामध्ये तंबाखू, गुटखा, पान खाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे आणि ज्यांना ती सवय लागली ती सहजासहजी मोडत नाही. मग काय पुढे धोके निर्माण होऊ शकतात यामुळे?
खूप महत्त्वाचा आणि खूप सीरियस असा हा प्रश्न आहे. आजकाल खूप पॉप्युलेशन गुटखा, तंबाखू असले सगळे पदार्थ खात आहेत.
हां.
आता त्याच्यावरती लिहिलेलंच असतं की ह्याच्यामुळे कर्करोग होतो, तरी पण लोकं खातातच आहे. तर मेन तेच आहे, ज्याच्यामुळे तोंडाचा कॅन्सर होणं, असं भयानक डिसिजेस होतात तंबाखूमुळे.
बरोबर.
सुपारी पण एक घटक आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला OSMF नावाचा एक आजार होऊ शकतो, म्हणजेच ओरल सबम्युकस फायब्रोसिस, ज्याच्यामध्ये काय होतं की तुमचे तोंडाचे जे स्नायू आहेत ते घट्ट होतात, जेणेकरून तुमचं तोंड उघडायचं कमी होऊ शकतं.
हं.
म्हणजे साधारण आपण म्हणतो की 4 बोटं जातील एवढं आपलं तोंड उघडू शकतं.
हो. बापरे! उघडतं. बरोबर.
पण जर तुम्हाला असं काही व्यसन असेल तर त्याच्यामुळे तुमचं तोंड उघडणं कमी कमी होत जाऊन ते अगदी काही लोकांचं एक एक बोट एवढंच डिस्टन्स राहतं, म्हणजे तोंड उघडणं कमी होतं.
बाप
तर असले सगळे प्रकार ह्याच्यातून होऊ शकतात. प्लस दातांवरती स्टेन्स जमा होणं, हे तर खूप बेसिक आहे की तंबाखू खाल्ल्यामुळे तुमचे दात ब्राउनिश होतात आणि नंतर हे सगळे कॅन्सरसारखे आजार आहेत.
हो, हो. हं, हं, हं.
व्हाईट पॅचेस येणं जे म्हणतो आपण, तेही कॅन्सरच्या इनिशियल स्टेजेस असतात. हे सगळे प्रॉब्लेम्स होऊ शकतात तंबाखू गुटखा खाण्यामुळे.
बरं.
तर ते अवॉइड केलंच पाहिजे. आता लोकं म्हणतात की त्याच्याशिवाय ते राहू शकत नाही, तर त्याच्यासाठी भरपूर प्रोग्राम्स आहेत की हे व्यसनमुक्तीसाठी तुम्ही इनिशियली काय करू शकता, तुम्ही जर दिवसातून 5 वेळेस तंबाखू खातायत किंवा अमुक अमुक पदार्थ खातायत तर तुम्ही तो 4 वेळेस खायला सुरू करा, त्यानंतर 3 वेळेस, नंतर 2 वेळेस, नंतर एकदा, असं करत करत तुम्ही तो घटक खाणं पूर्णपणे बंद करू शकता.
हं, हं. हं, हं, हं.
किंवा सध्या मार्केटमध्ये निकोटीन असलेले च्युईंगम्स भेटतात सबस्टिट्यूट म्हणून ह्याला, तर तुम्ही ते खाऊनही हळूहळू व्यसन कमी करू शकता.
हं, हं, हं. बरोबर.
पण सगळ्यात महत्त्वाचं की इच्छाशक्ती पाहिजे आणि ते तुमच्या मनामध्ये असलं पाहिजे.
पाहिजे. हो.
तुम्हाला त्याचं गांभीर्य कळालं पाहिजे की ह्या गोष्टी खाणं हे किती धोकादायक आहे, तरच तुम्ही काहीतरी करू शकता.
बरोबर. नाही, बरोबर आहे. खरंच आपली इच्छाशक्ती असणं आणि आपण एखाद्या गोष्टीवर कंट्रोल मिळवणं हा समतोल कुठेतरी आलाच खरं तर आपल्याच मनावर आहे सगळं आणि खूप गरजेचं आहे, कारण की एखादा आजार आपणाला ना खूप लगेच असा होत नाही, कारण की त्याचे काही सिम्प्टम्स आहेत.
काही ते साइन्स आहेत जे आपल्या बॉडीमध्ये चेंजेस आधी दाखवतं. फक्त आपण वेळीच ते डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे.
आणि तोंडाचा कॅन्सर झाल्यामुळे अक्षरशः तोंडाचा अर्धा भाग किंवा पूर्ण भागही काढावा लागतो. एवढं सीरियस हा आजार आहे. पण लोकं त्याच्याकडे खूप दुर्लक्ष करतायत.
बापरे! हो.
तर म्हणून सगळ्यांनी ते कमी केलं पाहिजे खाणं. खाल्लंच नाही पाहिजे मुळात आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
बरोबर. खूप महत्त्वाचा विषय आहे आणि त्यावर खूप छान असं विश्लेषण त्या करतायत.
हं.
आपले दात स्ट्राँग राहण्यासाठी आपल्या किचनमध्ये असं काही साहित्य आहे का, जे सुद्धा आपण म्हणजे मुळात खाऊनसुद्धा ते स्ट्राँग ठेवू शकतो? ऑफकोर्स डेंटिस्टकडे जाणं मस्ट आहे, वर्षातून एकदा तरी किमान. पण असे काही घटक आहेत का?
ओके. सो क्लीनिंग म्हणजे ब्रशिंग वगैरे, फ्लॉसिंग, तुमचे दात व्यवस्थित क्लीन करणं हे तर गरजेचं आहेच आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करू शकता? तर दात म्हणजे एक हाडासारखंच असतं. तुम्ही तुमचे हाड मजबूत करण्यासाठी जसं दूध वगैरे पिता, कॅल्शियमयुक्त आहार खाता, तेच तुम्ही करू शकता.
हं. हं.
ग्रोथ पिरियडमध्ये जनरली जेव्हा दात डेव्हलप होणार असतात आपले, तेव्हा आपण जास्तीत जास्त कॅल्शियमचा सेवन केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही दूध जास्तीत जास्त पिऊ शकता. त्यानंतर तुम्ही व्हिटॅमिन सी, ज्याच्यामुळे तुमचं हिरड्या, तुमचे हिरड्यांचे फायबर्स घट्ट होतात. तर व्हिटॅमिन सी असलेले पदार्थ जसं की लिंबू, संत्री असे फळं पण खाऊ शकतात.
हं, हं.
त्याच्यामुळे तुमचे दात आणि हिरड्या जास्तीत जास्त चांगले राहतील. थोडंसं पेन वगैरे होत असेल तर तुम्ही, आपली आजी आपल्याला सांगायची लवंग खा, तर त्याच्याने पण क्लोव्ह ऑइल, त्याच्याने पेन वगैरे कमी होतं.
लवंग दातामध्ये. थोडं रिलीफ मिळायला मदत होते.
पण हो, रिलीफ मिळालं पाहिजे आणि मदत होते त्याच्याने. तर हे बेसिक गोष्टी आहे, काळजी घेण्यासाठी तुम्ही करू शकता. पण दात किडलाय आणि मग काहीतरी अमुक-अमुक कुठेतरी दातातून किडा काढून देता, असंही लोकं येतात बऱ्याचशा खेडेगावातून, की कोणीतरी आहे किडा काढून देतात आणि त्यांच्याकडे जाऊन आम्ही करून येतो.
हं. बापरे!
असं काहीही करू नये. म्हणजे ते असेल माहीत नाही, पण ते परमनंट सोल्युशन नाहीच आहे.
हं. बरोबर.
शेवटी तुम्हाला डेंटिस्टकडे येऊन प्रॉपर ट्रीटमेंट घेणं ही तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट मी एक सांगू इच्छिते, की आपण महिला रिसर्चनुसार असं प्रूव्ह झालंय, की generally males as compare to males, फिमेल्समध्ये caries वगैरे म्हणजे कॅव्हिटीजचं प्रमाण खूप जास्त आहे. तर इंटरेस्टिंग फॅक्ट आहे, की कशामुळे असं जास्त होतं, तर महिला जनरली जास्त तर घरात असतात किंवा त्यांना एक सवय असते, की चालता-चालता काहीतरी खात राहणं, इन बिटवीन स्नॅकिंग आपण ज्याला म्हणतो.
हो, हो.
तर महिला ते खूप जास्त प्रमाणात करतात आणि ज्याच्यामुळे त्यांच्यामध्ये कीड लागण्याचं प्रमाणही खूप जास्त आहे.
हो, हो, हो. जास्त आहे.
तर मेन ते अव्हॉइड केलं पाहिजे किंवा अगदी सिंपल आहे, काहीही खा तुम्ही, ते तुमच्या तोंडामध्ये राहिलं नाही पाहिजे.
बरं.
तुम्ही चूळ भरा कमीत कमी.
हं, हं, हं. व्यवस्थित चूळ भरणे, ब्रशिंग करणे हा एक बेसिक सोल्युशन आहे खरं तर.
आणि बरं, मग ब्रश आपण किती वेळ केला पाहिजे? कारण की आपण नाही का ब्रश आपण मॉर्निंग बऱ्याच जणांना सवय असते की काही जणांचा 2 मिनिटात ब्रशिंग करून संपतं.
हां, काही जण.
काही जण म्हणजे ब्रश करत फिरतच असतात. मग साधारण किती वेळ असावा?
हां, बरोबर. तर ब्रश हा जास्तीत जास्त तुम्ही 2 ते 3 मिनिट करावा. त्याहून जास्तही नाही आणि अगदी 1 मिनिटातही नाही. तर मेन ब्रश करण्यामागचा उद्देश काय, की तुमचा दात जो आहे त्याच्या सगळा सर्फेसेस तुमचे क्लीन झाले पाहिजे.
बरं.
म्हणजे बाहेरचा भाग, आतला भाग आणि ज्या भागाने आपण चावतो तो भाग, हे सगळे भाग तुमचे क्लीन झाले पाहिजे.
हं, हं.
काही तिथे अडकलेलं राहायला राहायला नको. ठीक आहे. म्हणून तुम्ही 2 ते 3 मिनिट ब्रश करा. सॉफ्ट ब्रश वापरा. त्यानंतर फ्लोराईड असलेली टूथपेस्ट वापरा. आणि ब्रश केल्यानंतर तुम्ही फ्लॉसिंग वापरू शकता, फ्लॉसिंग करू शकता. फ्लॉस म्हणजे एक थ्रेड टाईप असतंय, तर ते तुम्ही 2 दातांच्या मधला जो पार्ट आहे तो क्लीन करण्यासाठी तुम्ही फ्लॉस वापरू शकता किंवा इंटरडेंटल ब्रशेस असतात.
हं, हं.
वयोमानानुसार तुमच्या हिरड्या खाली जातात, तर दातांमध्ये गॅप्स तयार होतात, जे तुम्ही नॉर्मल ब्रशने क्लीन करू शकत नाही त्या जागा, तर तिथे तुम्हाला इंटरडेंटल किंवा प्रॉक्झा ब्रश असं त्याला म्हणतात, ते ब्रश टाकून तुम्ही क्लीन करू शकता.
हं, हं, हं. बरं.
त्यानंतर तुम्ही ब्रश झाल्यानंतर माउथवॉशचा उपयोग करू शकता. माउथवॉश वापरल्याने आपल्या तोंडाचा येणारा दुर्गंध कमी होतो किंवा मग तोंडामध्ये जे बॅक्टेरियाज असतात त्यांचं प्रमाण काहीसं कमी होतं, ज्याच्यामुळे कीड वगैरे लागत नाही आणि दातांचं आरोग्य, मौखिक आरोग्य चांगलं राहतं तुमचं.
हं, हं.
आपल्या सोसायटीमध्ये मिथ्स आहेत, म्हणजे पेशंट येऊन आम्हाला म्हणतात की दात काढला तर आम्हाला दिसायला कमी होईल किंवा दात स्वच्छ केले तर दात हलायला लागतात.
हो? बरं.
तर असं काही नाही आहे, दाताचा आणि डोळ्यांचा काहीही संबंध नाही. तुम्ही कितीही दात काढले तरी तुमचं दिसणं कमी होणार नाही. एजनुसारच लोकांचं काय होतं की दिसायला कमी झालेलंच असतं आणि त्या पिरियडमध्येच जनरली दातही तुमचे डिले व्हायला लागतात आणि ते कावळा बसणे आणि फांदी मोडणे तसं काहीसं आहे.
हो. हं, हं, हं. <chuckles> तर डोळ्यांचा आणि दातांचा तसा काही संबंध नाही आहे.
काहीही संबंध नाही.
पण ओव्हरऑलच दातांविषयीची काळजी किंवा दातांच्या कुठल्या आजाराला काय म्हटलं जातं किंवा ते होऊ नयेत म्हणून काय काळजी घेतली पाहिजे हे आपण ऐकतोय. आता बऱ्याच जणांचे दात ना जन्मतः थोडेसे पुढे आलेले असतात किंवा एकदमच आत असतात. मग ते त्याला आपण तार ब्रेसेस लावून पुढे मागे करू शकतो का? किंवा आणि ते सेफ असतं का?
बरोबर.
आणि कोणत्या वयामध्ये केलं पाहिजे खरं तर?
<chuckles> ओके. जनरली हां, आता आपला चेहरा आहे, आपण म्हणतो अट्रॅक्टिव्ह फेस, म्हणजे त्याच्यामध्ये आपण काय कन्सिडर करतो? डोळे, नाक.
हं.
तर त्याच्यामध्ये आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे तुमचे दात, तुमची स्माईल, बरोबर.
हो. <chuckles> बरोबर.
तुमचे सगळं बाकी फेस खूप छान आहे आणि तुमचे दात पुढे आहे किंवा दातांमध्ये गॅप आहे, तर ते थोडंसं विचित्र काय दिसतं थोडंसं.
हं.
तर म्हणून ट्रीटमेंट करणं हे काही चुकीचं नाही, ह्याच्यामध्ये काही धोकाही नाही आहे. ट्रीटमेंट आणि साधारण ही तुम्ही ग्रोथ पिरियडमध्ये जेव्हा तुमचे सगळे दुधाचे दात पडून परमनंट दात तुम्हाला येतात त्या पिरियडमध्ये, म्हणजे साधारण 13 ते 14 ह्या पिरियडमध्ये तुम्ही ब्रेसेसची ट्रीटमेंट घेऊ शकता.
बरं. हं.
परंतु असं नाही की मग त्याच्या अगोदर काही ट्रीटमेंट नाही. ती एक इंटरसेप्टिव्ह ऑर्थोडॉन्टिक्स म्हणून पण आहे की तुमचे जेव्हा दात येत आहेत त्यावेळीही ट्रीटमेंट ऑप्शन असतात. तर तुम्ही रेग्युलर तुमचे डेंटिस्टकडे व्हिजिट करणंही महत्त्वाचं आहे.
हं.
त्यानंतर ही ट्रीटमेंट साधारण डिपेंड करतं तुमचे प्रॉब्लेम्स किती सिव्हिअर आहेत त्यानुसार साधारण 1 ते 2 वर्ष ही ट्रीटमेंट चालते.
बरं, आणि मग इन बिटवीन आपणाला डॉक्टर जसं सांगतील तसं आपण त्यांना व्हिजिट केलं पाहिजे.
केलं पाहिजे, बरोबर.
बरं. आणखीन एक आत्ता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की इम्प्लांट म्हणजे काय? म्हणजे आपला जो दात असतो, जो नॅचरली आपल्याला असतो ऑलरेडी, म्हणजे उगवलेला असतो, तो दात काढून तिथे नवीन बसवला जातो की कॅप? म्हणजे कारण की हल्ली साधारण बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम होतो एका एज नंतर दात पडतात किंवा दुर्लक्ष केल्यामुळे झीज होऊन तुकडे होऊन पडतात.
हो.
मग त्याला काय ऑप्शन काय आहेत?
ओके. तर दातांचा दोन महत्त्वाचं घटक आहेत की तुमचं स्माईल एक छान दिसावी म्हणून दात मेंटेन करणं.
हो.
दुसरी गोष्ट तुम्हाला व्यवस्थित खाता यावं, जेणेकरून तुमचं ओव्हरऑल हेल्थ, तुमचं पचनक्रिया सगळं सुरळीत व्हावं म्हणूनही दात महत्त्वाचे असतात.
हं.
त्यानंतर बोलण्यासाठी पण दात स्पष्ट उच्चार व्हावे म्हणून दात तितकेच महत्त्वाचे.
हो.
आता कुठल्याही कारणाने समजा कीड लागली आहे तुमच्या दाताला किंवा तुमचे दात मोबाईल आहेत, हलतायत, त्याच्यामुळे तुमचा दात काढला आहे, कुठल्याही कारणामुळे समजा तुमचा दात काढला आहे किंवा काढावा लागणार आहे, तर मग तो दात रिप्लेस करण्यासाठीची ट्रीटमेंट म्हणून इम्प्लांट ही ट्रीटमेंट सध्या डेव्हलप झालेली आहे.
हं, हं. बरं.
तर आता हे इम्प्लांट म्हणजे काय, तर बेसिकली हा एक टायटॅनियमचा स्क्रू असतो जो सर्जरी करून तुमच्या दाताच्या जागेवरती हाडामध्ये टाकला जातो आणि नंतर त्याच्यावरती एक कृत्रिम दात बसवला जातो.
हं.
म्हणजे तुमचं जेवणाचं काम किंवा समोरचा दात असेल तर व्यवस्थित तुमची सुंदर स्माईल ती तुम्हाला मेंटेन करायची असेल तर ते आपण इम्प्लांटद्वारे करू शकतो.
अच्छा, म्हणजे ऑप्शन खूप सारे आहेत मला वाटतं.
आहे.
पण डेंटिस्टकडे जाणं खूप गरजेचं आहे, समजून घेण्यासाठी की आपणाला काय प्रॉब्लेम आहे आणि त्यावर सोल्युशन काय आहेत.
बरोबर.
बरोबर ना? म्हणजे आणि जसं ताईंनी सांगितलं की आपण आधीच जर काळजी घेतली ना, की बऱ्याच गोष्टी आपण पुढे होणाऱ्या या टाळू शकतो आणि हेच खूप गरजेचं आहे. आणि साधारण दोनच गोष्टी यावरून लक्षात येतात की अगदी लहानपणापासून, अगदी तान्ह्या बाळापासून ते आपण मोठे होईपर्यंत ब्रशिंग करणं आणि चूळ भरणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि डेंटिस्टकडं किमान वर्षातून एकदा तरी जाणं, मग ते आपण कोणत्याही वयामध्ये असो, कोणत्याही एजचे असो, आपण व्हिजिट करणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. एज ग्रुपमध्ये असो.
आणि चर्चा खूप छान झाली खरं तर, म्हणजे आपण अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आज आपण चर्चा केली. खूप सारी माहिती तुम्ही दिलीत, खूप वेळ काढून त्यांनी आपणाला ही माहिती दिलीत. आता सध्या त्यांची प्रॅक्टिससुद्धा सुरू आहे आणि या सगळ्यांमध्ये त्यांचा जो अभ्यास आहे, एक दंतविशारद म्हणून किंवा एक डेंटल सर्जन म्हणून त्यांनी आपणाला जितकी माहिती देता येईल तितकी दिलेली आहे. तर हा सखी समृद्धीचा भाग खूप महत्त्वाचा ठरला, कारण की हा आरोग्याविषयी आहे आणि आपलं आरोग्य हे सगळ्यात आधी असतं. सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात आहेतच, त्याचबरोबर ते मौखिक असू देत किंवा कोणताही शारीरिक आजार असू देत, त्या होण्यापूर्वीच्या आधीची घेतली जाणारी काळजी ही खूप महत्त्वाची आहे. त्यावर त्यांनी आपणाला खूप खूप छान विश्लेषण करून त्यांचा हा छान वेळ दिला, त्यासाठी खरंच प्राजक्ताताई तुमचे खूप खूप मनापासून आभार.
Thank you.
तुम्ही इतका वेळ दिलात, आपल्या प्रेक्षकांनाही खूप महत्त्वाची माहिती दिली आणि मला माहिती आहे अगदी आजपासूनच आपण आपल्या दातांविषयी, आपल्या मौखिक आरोग्याविषयी सुद्धा तेवढीच जागरूकता ठेवून हा व्हिडिओसुद्धा आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा.
Thank you.
म्हणजे सर्वांना आपल्या आरोग्याची काळजी घेणं किती महत्त्वाचं आहे हे सगळ्यांना माहिती असतं, पण थोडीशी टाळाटाळ करणं किंवा उद्यापासून करेन असं म्हणून आपण थोडंसं त्यावर दुर्लक्ष करतो. तर दुर्लक्ष करू नका आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. Thank you so much मंडळी, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघितलात. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, बघण्यासाठी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन सखीसोबत, रेसिपी आणि ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.